नाव भगवान रामदास पाटील, राहणार खडकदेवळा बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. एक स्कीमवाले महालक्ष्मी की एजन्सी स्कीमवाले माझ्याजवळ आले. दोन एजंट होते ते. आल्यानंतर माझ्याजवळ पुस्तक दाखवलं किंवा हे लागल ते लागल बाबा, ट्रॅक्टर आहे, गाड्या आहेत असं सांगत होते आणि नाही लागल्यास पैसे परत मिळतील बाबा असं सांगत होते. माझा भरोसा अगोदर बसला नाही. मी त्यांना हुलकावून दिलं की चला निघा तुम्ही, लबाड लोक आहेत बुवा. परंतु ते आणखी 4-5 दिवसात माझ्याकडे आलेच आणि बसून सनी देवाच्या शपथा घालत होते. काही असे मुलांच्या आईवडिलांचा खोटं नाही आहे बाबा असं तसं सांगून मला लगेच सांगितलं की तुम्ही पावती फाडा, हे पुस्तक घ्या, तुम्हाला वस्तू नाही पटली तर पैसे आम्ही 1500 रुपये परत देऊ असं सांगून त्याच्यामुळे भरोसा बसल्यामुळे मी हे पुस्तक महालक्ष्मीचं फाडलं. परंतु त्या दिवशी तिथं हे झाल्यानंतर सोडतची 29 तारीख होती. त्या दिवशी गेल्यानंतर तिथं एकचा टाईम ठेवला. 2-2:30 वाजेपर्यंत काही बाकीचे लोक होते, काही कोणी म्हणे पैसे देतो, काही आले काही आले नाही, असे एकमेकाला फोन करत होते. काही भांडणं सुरू होऊन गेले तिथं, कोणाकोणाचे दिले किंवा कोणाला काही नाही, काही पळून गेले तिथून. तर त्याच्यामुळं बाकीच्या मुलांनी पोलीस स्टेशनला बी फोन केला. 1:30-2 वाजेला कोणीच आलं नाही. आम्ही 5 वाजेपर्यंत थांबलो, तेव्हा गाडी आली, 2 पोलीस आले, गाडी आली. तेव्हा त्या 3-4 जणांना ताब्यात दिलं की यांनी आम्हाला असं फसवेगिरी केली बुवा. पण त्यांना लगेच काय झालं काय नाही त्याचं काही इन्क्वायरी, त्यांना कोर्टात हजर केलं का नाही केलं त्याचं काही नाही. लगेच त्यांना जामीन दिला का नाही दिला, त्यांना लगेच सोडून दिलं. एकच काय आमचा एवढा विश्वास घात केला त्यांनी आमचा, आम्हाला फिरवलं 2 दिवस पैसे घेऊन. याचे काही ना काही हे व्हायला पाहिजे. आम्ही बऱ्याच लोकांना, बाया माणसं काही गरीब लोकांचे तर असे म्हणत होती, आम्ही मुलाबाळांना खायला दिलं नाही पण या बारबीच्यांच्या तोंडामध्ये पैसे भरले असे शिव्या देत होते. म्हटलं यांना मग शेवट लोक म्हणे आता पाहू काय होतं देतो.
तुमची काय तक्रार आहे आणि काय मागणी आहे तुमची?
आमचे पैसे आम्ही दिलेल्याप्रमाणे त्यांनी आणि इथं लिहिलेलं बी आहे की वस्तू किंवा बंपर प्राईज बक्षीस न पडल्यास 1500 रुपये तुमचे परत देऊ.
तर आता त्यांनी पैसा देऊन एकमेकांचं नाव सांगतायत ते त्याच्यामध्ये तो एजंटचं नाव सांगतो, तो त्याचं नाव सांगतो. याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि आमचे पैसे परत मिळायला पाहिजे सर्व लोकांचे. पाचोऱ्या तालुक्यामध्ये दीन दवळ्या यांनी लूटमार केला असं आमचं म्हणणं आहे.
तुमचं म्हणजे काय आमिष दाखवली तुम्हाला? कुठल्या कुठल्या याची आमिष दाखवली?
मला त्यांनी शेवट तुम्हाला बाबा हे 2, 3, 4 हजाराचे आहेत बुवा, पाण्याची मोटर भेटल किंवा पंखा मिळेल, नाही तर गाडी तरी भेट लागून जाईन, नाही तर मग शिलाई मशीन 10 आहेत, असं याच्यातलं कोणतं ना कोणतं तुम्हाला वस्तू मिळून जाईन असं आमिष दाखवलं त्यांनी. हालत नव्हते माझ्याजवळ, एक तास थांबले ते. तुमचे पैसे वाया जाणार नाहीत असं सांगत होते मला.
तुम्ही संपर्क केला का त्यांना आता?
हो, भेटल्यानंतर ते एकमेकांचं नाव सांगून राहिले मला. तो त्याचं नाव सांगतो, तो आला नाही, तो तिकडचा होता, तो पळून गेला. मग हे पैसे इतके नाव यांनी दिले कस काय? यांचे नंबर, गाव, नाव तर पेपरला पण आले. मग याच्यात जबाबदारी त्यांचं
तुमची काय मागणी मग आता?
आमचे पैसे आम्हाला परत पाहिजे, त्यांनी मिळून द्यावा आम्हाला जसे पैसे घेऊन गेले. आणि इथं लिहिलेलं बी आहे की 1500 रुपये तुमचे बक्षीस न लागल्यास रोख रक्कम दिली जाईल, 15 दिवसाच्या आत कंपनी जमा कर, हे असं लिहिलेलं आहे. 16वा आणि 17वा याच्यामध्ये त्यांनी नियम अटींमध्ये दिलेलं आहे. त्याप्रमाणे आम्हाला पैसे परत पाहिजे. आम्हाला नाही वस्तू दिल्या त्यांनी आणल्या तर.